पक्ष संघटना वाढीकरिता जनसंपर्क व लोकांना मनापासून ऐकून घेणे अतिशय महत्त्वाचे असते. लोकांमध्ये जाणे, लोकांच्या समस्या, कामे समजून घेणे व त्यांचे निराकरण करणे या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. त्या अंतर्गत राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती ग्रामीणच्या वतीने नांदगाव खंडेश्वर तालुका दौरा नुकताच करण्यात आला. सकाळी साडेसातला सुरू झालेला दौरा रात्री अकरापर्यंत सुरू होता. शेतांमध्ये शिदोरी खाण्यापुरता वेळ सोडला तर सातत्याने लोकांच्या संपर्कात, लोकांच्या भेटीगाठी हे या दौऱ्याचं विशेष होतं. माझ्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनोज गावंडे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस हितेश शेळके, तालुका निरीक्षक तथा जिल्हा संघटक शैलेश राऊत यांच्यासोबत हा दौरा करण्यात आला. नांदगाव खंडेश्वर तहसीलमधील मंगरूळ चव्हाळा, कणी मिर्झापूर, पहूर, सुलतानपूर, येवती, मलकापूर, खानापूर या गावांना भेटी देऊन गावातील प्रतिष्ठित नागरिक, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे बूथ प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या भेटी घेऊन गावातील समस्या संदर्भात माहिती घेतली. त्या समस्या सोडविण्याकरिता शासन दरबारी पुढाकार घेतला जाणार आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.